श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुख समाधानाचा जावो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर बघा, आज मार्गशीर्ष पौर्णिमेचा प्रारंभ सायंकाळी 4:58 होणार आहे आणि या पौर्णिमेची समाप्ती ही 15 डिसेंबरला दुपारी 2:31 होणार आहे. तर उदयतिथीनुसार आपल्याला ही दत्तजयंती 15 डिसेंबरला साजरी करायची आहे. आता बऱ्याच ठिकाणी दत्तजयंती ही 14 डिसेंबरला साजरी करावी असे सांगितले गेले आहे, परंतु आपल्याला दिंडोरी प्रणितनुसार आपल्याला ही दत्तजयंती 15 डिसेंबरला साजरी करावी असे सांगितले गेले आहे. तर म्हणूनच यावर्षी दत्तजयंती ही 2 दिवस साजरी केली जाणार आहे. दत्त जयंतीच्या दिवशी पूर्वीच्या काळी भूतलावर स्थूल आणि सूक्ष्म स्वरूपात असुरी शक्ती मोठ्या प्रमाणात वाढल्या होत्या आणि त्यांना दैत्य असे देखील म्हटले जात असे. देवगणांनी त्या असुरी शक्तींना नष्ट करण्यासाठी केले जाणारे प्रयत्न हे असफल झाले होते. त्यावेळी ब्रह्मदेवांच्या आदेशानुसार वेगवेगळ्या ठिकाणी आणि वेगवेगळ्या स्वरूपांमध्ये दत्त महाराजांना अवतार घ्यावा लागला आणि यानंतर हे दैत्य नष्ट झाले आणि तो दिवस म्हणजे दत्त जयंतीचा दिवस म्हणून साजरा केला जात असतो. त्यामुळे या दत्तगुरूंच्या जयंतीच्या दिवशी दत्ततत्व हे पृथ्वीवरती 1000 पटीने कार्यरत असते. त्यामुळे या दिवशी जो कोणी व्यक्ती दत्त महाराजांची मनोभावे सेवा पूजा करतो किंवा उपासना करतो त्या व्यक्तींना या दत्त तत्वांचा जास्तीत जास्त लाभ प्राप्त होतो. त्यामुळे आपण या दिवशी ज्या काही सेवा उपाय करतो त्याचा आपल्याला निश्चित फलप्राप्ती होतेच होते, कारण या दिवशी दत्ततत्व हे 1000 पटीने कार्यरत असल्याने वास्तुशास्त्रामध्ये करण्यासाठी काही अत्यंत विशेष प्रभावी उपाय सांगितले गेले आहे. तर असाच एक अत्यंत प्रभावी उपाय मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. दत्त जयंतीच्या दिवशी तुम्हाला काहीच करणे शक्य नाही झाले तरी चालेल, परंतु या एका नारळाचा हा अतिशय प्रभावी उपाय आवर्जून करा. हा उपाय केल्याने सर्व संकट, दुःख, अडचणी, विघ्ने, आर्थिक समस्या नष्ट होऊन जाईल आणि कितीही कठीणातील कठीण इच्छा ही नक्कीच पूर्ण होईल आणि 7 पिढ्यांचं दुःख, दारिद्र्य, गरिबी नष्ट होऊन जाईल. दत्त महाराजांचा तुम्हाला भरभरून कृपा आशीर्वाद प्राप्त होईल. तर हा उपाय कशा पद्धतीने करावा, कधी करावा याविषयीची संपूर्ण माहिती मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती तुम्ही जर हा व्हिडिओ पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी समोरील बेल आयकॉनलाही प्रेस करा. त्यामुळे मी जेव्हा कधी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तर सर्वात अगोदर त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला येईल आणि तुमचा एकही व्हिडिओ मिस होणार नाही. तर हा उपाय तुम्हाला सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत केव्हाही केला तरी पण चालेल. शक्यतो दुपारी 3 वाजेच्या आत करण्याचा प्रयत्न करा, परंतु ज्यांना शक्य नाही त्यांनी संध्याकाळपर्यंत केला तरी काहीही हरकत नाही. बघा, आपल्या हिंदू धर्मामध्ये नारळाला अतिशय महत्त्व आहे. त्यामुळे आपले भाग्य चमकवण्यासाठी, नशिबाचा भाग्योदय होण्यासाठी आणि आपल्या आयुष्यामध्ये सोन्यासारखे दिवस चमकविण्यासाठी आपल्याला हा नारळाचा उपाय करायचा आहे. कारण नारळ हे भाग्यवान मानले जाते. श्रीफळ हे अत्यंत शुभ फळ देणारे प्रतीक आहे आणि पूजेच्या वेळी नारळाचा उपाय केल्याने विविध प्रकारचे दोष दूर होतात असं देखील सांगितलं गेलं आहे. जर तुमच्या मनामध्ये भरपूर दिवसापासून एखादी इच्छा असेल, कारण प्रत्येकांच्या मनामध्ये इच्छा ह्या काही ना काहीतरी ह्या असतातच, आता अगदी तुमच्यापासून ते माझ्यापर्यंत, तर आणि या इच्छा पूर्ण करण्यासाठी आपण खूप कष्ट मेहनत करतो, परंतु कधी कधी आपलं नशीब आपल्याला साथ देत नाही, म्हणून ही ती इच्छा आपली अधुरी राहते आणि ती इच्छा पूर्ण होण्यासाठी हे छोटे मोठे उपाय सेवा केल्याने नक्कीच आपल्या इच्छा पूर्ण होतात, आपल्याला नशिबाची साथ मिळते. कारण जेव्हा आपल्या कुंडलीमध्ये ग्रह हे कमकुवत असतात तेव्हा आपल्याला आपल्या प्रयत्नांना, आपल्या कष्टांना यश प्राप्त होत नाही आणि आपल्या इच्छा मनोकामना देखील पूर्ण होत नाही. त्यामुळे इच्छापूर्तीसाठी हा उपाय अतिशय प्रभावी मानला जातो. त्याचबरोबर जर घरामध्ये आयुष्यामध्ये काही संकटे असेल, अडचणी असेल तर ते दूर होण्यासाठी हा उपाय अतिशय प्रभावी आहे. तर उपाय करण्यासाठी आपल्याला चांगला पाण्याचा नारळ घ्यायचा आहे. यानंतर नारळाला कलाव्याच्या धाग्याने आपल्याला 3 वेढे बांधून घ्यायचे आहे. यानंतर नारळावरती आपल्याला 3 पिवळ्या रंगाची फुलं ठेवायची आहे. तुम्ही आता शेवंतीची ठेवा किंवा झेंडूची ठेवा, तुम्हाला जी मिळेल ती पिवळ्या रंगाची फुलं आपल्याला त्या नारळावरती ठेवायचं आहे. 3 फुले ठेवायची आहेत, कारण जी 3 फुले आपण घेतलेली आहे तर ती फुले ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांचं प्रतीक असणार आहे. यानंतर 3 केळी आपल्याला घ्यायची आहे. केळी पिवळी घ्यायची आहे आपल्याला आणि थोडी खडी साखर किंवा पिवळी मिठाई आपल्याला घ्यायची आहे. त्याचबरोबर एक लोटा भरून पाणी आपल्याला घ्यायचं आहे. पाण्यामध्ये अखंड अक्षदा थोड्याशा टाकायच्या आहे, गंगाजल टाकायचं आहे. गंगाजल नसेल तर गुलाबजल तुम्ही टाकू शकता.
त्यानंतर चिमूटभर हळद आपल्याला टाकायची आहे आणि थोडीशी साखर टाकायची आहे. सोबत चंदन, अष्टगंध किंवा आणि तुपाचा दिवा, धूप, अगरबत्ती आपल्याला हे सर्व वस्तू घेऊन औदुंबराच्या झाडाखाली जायचं आहे. औदुंबराचं झाड म्हणजे उंबराचं, जिथे कुठे तुमच्या जवळपास घराजवळ असेल, मंदिरात असेल किंवा जवळपास नसेल तर स्वामींच्या केंद्रामध्ये औदुंबराचं झाड हे असतंच असतं. किंवा तुम्हाला आता जिथे कुठे, कारण आपले व्हिडिओ ग्रामीण भागामधून बघितले जातात काही ठिकाणी, तर त्यांना शक्य नसेल त्यांनी अगदी तुमच्या शेतामध्ये जर उंबराचं झाड असेल तर आजच्या दिवशी संध्याकाळपर्यंत तुम्ही केव्हाही हा उपाय करू शकता, उंबराच्या झाडाची पूजा करू शकता. औदुंबराच्या झाडाखाली जायचं आहे. तिथे गेल्यावरती तुम्हाला सर्वात अगोदर दिवा धूप लावून घ्यायचा आहे. दिव्याला आपल्याला फुलांचं किंवा तांदूळांचं आसन द्यायचं आहे. त्यानंतर एक लोटा पाणी, त्या लोट्यातील पाणी आपल्याला अर्पण करायचं आहे. यानंतर चंदन किंवा अष्टगंध लावायचा आहे औदुंबराच्या झाडाला. आणि यानंतर हा नारळ, 3 केळी, 3 फुले हे सर्व आपल्या दोन्ही हातामध्ये घेऊन औदुंबराच्या झाडाला 11 प्रदक्षिणा आपल्याला करायच्या आहे. प्रदक्षिणा करत असताना दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा या मंत्राचा आपल्याला पठण करायचं आहे, जप करायचा आहे. आपल्याला 11 प्रदक्षिणा करायच्या आहे. यानंतर औदुंबर वृक्षाला अगदी कळकळीने तळमळीने प्रार्थना करायची आहे. दत्त महाराज, मी हे नारळ तुमच्या चरणी अर्पण करत आहे. माझ्या मनातील ही तुमची आता जी कोणती इच्छा असेल, जसं की मुलं होण्यासाठी म्हणजे संतान प्राप्तीसाठी असेल किंवा मुलांच्या प्रगतीसाठी असेल किंवा आर्थिक परिस्थिती सुधारावी किंवा नोकरीमध्ये काही तुम्हाला अडचणी असेल त्या दूर होण्यासाठी, अशा इच्छा तुम्हाला घ्यायच्या आहे. तुमची जी काय इच्छा असेल ती तुम्हाला औदुंबराच्या झाडाजवळ बसून तुम्हाला व्यक्त करायची आहे आणि मनोमन प्रार्थना करायची आहे. सोबत मनामध्ये ओम दिगंबरा दिगंबरा या मंत्राचं देखील तुम्हाला पठण करायचं आहे, जप करायचं आहे. त्यानंतर हे नारळ तुम्हाला तिथे अर्पण करायचं आहे. परत एकदा सांगेन, ज्यांना शक्य नाही, आता औदुंबराचं झाड ज्यांना मिळणं शक्य नसेल त्यांनी दत्त महाराजांचं मंदिर असेल तिथे देखील तुम्ही हा उपाय करू शकता किंवा स्वामींच्या केंद्रामध्ये तुम्ही हा उपाय करू शकता. स्वामींच्या समोर तुम्ही हे नारळ ठेवून स्वामींना तुम्हाला विनंती करायची आहे, प्रार्थना करायची आहे की तुमच्या ज्या काही समस्या आहे तुम्हाला त्या बोलायच्या आहे आणि त्यांच्या चरणी तुम्हाला प्रार्थना करून नमस्कार करायचा आहे. अशा पद्धतीने तुम्हाला हा उपाय करायचा आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती. कशी वाटली नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. परत भेटूया नवीन माहितीसोबत, नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्व माझ्या यूट्यूब परिवाराला श्री स्वामी समर्थ.